प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठेतरी सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे आता जिओ BP बरोबर, जिथं तुम्हाला मिळेल 4.3%पर्यंत जादा मायलेज देणारे डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. गलाई बांधवांसाठी आनंदाची बातमी. इरा कॉर्पोरेशन घेऊन आले आहे गलाई बांधवांसाठी full automatic gold and silver refine machine, त्याही विविध कपॅसिटीमध्ये. त्यामध्ये गोल्ड रिफाईन मशीन 1 kilo, 2 kilo, 3 kilo, 5 kilo, 7.5 kilo व 10 किलोमध्ये, तर सिल्वर रिफाईन मशीन 10 किलो, 20 किलो, 50 kilo व 100 किलोमध्ये उपलब्ध. मशीन पूर्ण इन्स्टॉलेशन व डेमो विश्वासू स्टाफमार्फत. प्युरिटी गॅरंटी 9995 ते 9999. मशीनमध्ये वापरणारे पंप, मोटर व पूर्ण साहित्य हे चांगल्या उच्च तसेच इम्पॉर्टंट क्वालिटीचे. पूर्ण इनहाऊस प्रोडक्शन. सिल्वर रिफायनरी प्लॅन्टमध्ये नायट्रिक ॲसिडची रिकव्हरी करणारा स्क्रबर, 24/7 सर्व्हिस गॅरंटी, अनुभवी व विश्वासू स्टाफ, आपत्कालीन सुविधा व सर्व्हिससाठी राखीव स्टाफ. फक्त आपल्या गलाई बांधवांसाठी किमतीच्या 50% ॲडव्हान्सवरती मशीन इन्स्टॉलेशन. आमच्या शाखा अहमदाबाद, बेंगलुरू, हैदराबाद, चेन्नई, लखनौ, नवी दिल्ली व कोलकाता येथे. आजच संपर्क करा. इरा कॉर्पोरेशन, पुरुषोत्तम पांढरे, 9265126484 व पूनम मोरे, 9372873504. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वच्छतेच्या बाबतीत देशात प्रथम क्रमांक मिळवलेले Vita शहर आता मात्र पार्किंगमुळे बकाल स्वरूप घेऊ लागले आहे. Vita हे Khanapur तालुक्यातील महत्त्वाचे शहर आहे. इथूनच संपूर्ण जिल्ह्यात, राज्यात अनेक ठिकाणी जाण्यासाठी बसेस सुटतात. त्यामुळे विट्यातील मध्यवर्ती बसस्थानक खूप महत्त्वाचे समजले जाते. अनेक ठिकाणच्या गाड्या या बसस्थानकात थांबतात. त्यामुळे मध्यवर्ती बसस्थानक हे गर्दीने गजबजलेले असते. पण अलीकडे बसस्थानक प्रशासनाच्या गलथान कारभाराचा फटका प्रवाशांना बसत असल्याचे दिसते. बसस्थानक परिसरात चारचाकी आणि दुचाकी गाड्यांचे येणे जाणे बिनधास्तपणे सुरू असते. अगदी बसस्थानक परिसरात चारचाकी गाड्या पार्किंग करून शहरातील कामे आटोपून पुन्हा गाडीकडे येणारे अनेक जण आहेत, पण इकडे कुणाचेच लक्ष नसते. तसेच चारचाकीप्रमाणे दुचाकी स्वारी बसस्थानकाच्या पाठीमागे पार्किंग असूनही बिनधास्तपणे आवारात गाड्या उडवत असतात. शाळा कॉलेजला जाणाऱ्या मुला मुलींचीही मोठी गर्दी असते. अनेक भुरटे दुचाकी स्वारी काहीही काम नसताना इकडे गाड्या उडवत असतात. हे स्वच्छ सुंदर शहर असलेल्या विठ्याला शोभणारे आहे का, हे तुम्हीच कमेंट करून सांगा.
Khanapur road हा विजापूर गुहागर महामार्ग म्हणून ओळखला जातो. इकडे रोज सायंकाळी मुंबईला जाणाऱ्या खाजगी ट्रॅव्हल्स रस्त्याकडेला थांबलेल्या असतात. काही वेळा तर दोन दोन बसेस समांतर उभ्या असतात. त्यांना हटकणारे कुणीच नाही. कधीही इकडे अपघात होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी यांना शिस्त लावणे गरजेचे आहे. या रोडवर प्रवासी सोडण्यासाठी आलेल्या चारचाकी गाड्या कशाही उभ्या असतात. त्यामुळे अनेक जणांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यांची व्यवस्था होणे स्वच्छ सुंदर विट्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. Vita शहर हे सुवर्णनगरी म्हणून ओळखले जाते. गलाई बांधवांमुळे स्थानिक बाजारपेठ सोन्याची झाली आहे. म्हणजे विट्यात ज्वेलर्सची भरपूर दुकाने आहेत. सराफ पेठेत तर दोन्ही बाजूनी दुचाकी लावलेले असतात. सराफ पेठ हे मध्यवर्ती ठिकाणी असल्याने ज्वेलरी व्यावसायिकांबरोबर इतर ठिकाणी कामासाठी आलेल्या दुचाकी स्वारांच्या गाड्या इथे पार्किंग केल्याने स्थानिक दुकानदारांना याचा प्रचंड त्रास होत आहे. दिल्लीतील गर्दी आपण पाहतच आहोत. तिथल्या व्यवस्थेप्रमाणे इथले दुचाकी पार्किंग हटवणेही गरजेचे आहे. तरच इथला स्थानिक ज्वेलरी व्यावसायिक मोकळा श्वास घेऊ शकणार आहे. किमान वन साईड पार्किंग आळीपाळीने तरी करणे गरजेचे बनले आहे. तरच स्वच्छ सुंदर विट्याला हे शोभून दिसेल. विट्यातील बारामती Sangli रोडवर म्हणजे मायणी रोडवर खाद्यपदार्थांचे स्टॉल्स आहेत. हाही रहदारीचा महामार्ग असला तरी दररोज 4 नंतर हा रोड अर्धा पार्किंगने व्यापला जातो. खाद्यपदार्थांच्या गाड्यावरती येणारे बिनधास्तपणे भर रस्त्यावरतीच गाड्या लावून खाद्यपदार्थावर ताव मारत असतात. इकडे भेळ, पाणीपुरी, पावभाजी, वडापाव, चायनीजचे प्रचंड मोठ्या संख्येने स्टॉल लावले आहेत. बाजारा दिवशी तर इकडे गाड्या लावायलाही जागा नसते. त्यामुळे मायणी रोडवर पोलीस प्रशासनाने लक्ष ठेवणे गरजेचे बनले आहे. अन्यथा इथेही मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि हे रस्त्यावरील पार्किंगचे बकाल स्वरूपी स्वच्छ सुंदर विट्याला शोभत नाही. छत्रपती शिवाजी महाराज चौकात मायणी आणि लेंगरे रोडवरील मध्यभागी गणपती मंदिर आहे. नगरपालिकेने वनवेचा बोर्ड लावला असूनही छत्रपती शिवाजी महाराज चौकातून लेंगरेकडे जाण्यासाठी मायणी रोडकडे जात असताना नगरपालिकेसमोरून जावे लागते. पण या रोडवरून येणारे आणि जाणारे दोन्हीकडून याचा वापर होत असल्याने मोठी गर्दी होत आहे. लेंगरे रोडकडून येणाऱ्यांना याचा प्रचंड त्रास होत आहे आणि हेही स्वच्छ सुंदर विट्याला शोभत नाही. छत्रपती शिवाजी महाराज चौक, karad रोडवरील क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा इथंपर्यंत अवास्तव गाड्या उभा केल्याने ट्रॅफिक जामचे कारण बनत आहे. दगडी पाण्याची टाकीपासून पुढे रस्ता अरुंद असून पट्ट्याच्या बाहेर गाड्या उभ्या केल्याने ट्रॅफिकही जाम होत आहे. तसेच मोठ्या गाड्याही रस्त्यावरच उभ्या असतात. इकडेही पोलिसांनी कडक भूमिका घेणे गरजेचे बनले आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सिग्नल व्यवस्था का बंद आहे याचे कोडे कोणाला सुटलेले नाही. चौकात मध्यभागी आयलँड नसल्याने वाहने कशीही चालवली जातात. तसेच सिग्नल व्यवस्था सुरू करून मध्यभागी आयलँड बसवला तर चौकात शिस्त लागेल व होणारे अपघात टाळता येतील. शांत संयमी पोलीस निरीक्षक शरद मेमाने साहेब यात लक्ष घालतील, पण नगरपालिका प्रशासनाने त्यांना सहकार्य केले तर मात्र स्वच्छ सुंदर विट्याला शिस्त लागेलच. पण माझे Vita स्वच्छ सुंदर Vita असे सांगताना प्रत्येकाची छाती अभिमानाने फुगेल एवढे मात्र नक्की. आपल्या Primenews Vita या चॅनेलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. नमस्कार.